आणि गाडी मैदानात दाखल झाली. द्वारकानाथ पांडुरंग कुर्तुसकरांचा घरचा साज मैदानात आला. उजवीला मैदानात आला शंभू आणि डावीला मोठा सुटला. या मैदानातला सुंदर असा फेरा पोहोचला. शंभू आणि मोठा बैपरीमध्ये लावठूर खान. ससेगावच्या नवकेसरीचा एक नंबरचा मानकरी आणि राजापूर रेल्वे स्टेशनच्या परवाच्या रिक्षा मित्र मंडळाचा एक मानकरी असा साज आहे. आता सुंदर अशी गाडी पोहोचते मंगेश मुद्रस. माझ्या प्रमोदजी जटार साहेब यांचे इथे आगमन झालं. बंडा मांजरेकर मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप हार्दिक स्वागत. या बंडाभाऊंच्या मनावरती बंडा मांजरेकर यांना विनंती आहे, कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर. हलगीवाल्यांना विनंती आहे की आपण स्टेजच्या समोर यायचं आहे. हलगी वादक. सुंदर अशी गाडी आहे. अतिशय सुंदर, काय घडलं? इतिहास अतिशय सुंदर. माजी आमदार बंडा मांजरेकर मित्रमंडळाचे मार्गदर्शक माननीय प्रमोदजी जटार साहेब यांचे इथे आगमन झालं. मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप हार्दिक स्वागत.
मला वाटलं याला आवाज देता.
अरे राव मरे बघ मरे मारतले ते लोक उघडतले.
राजा आहे गाडी. राजाच गाडीवर. राजा आला, राजा. राजाच आहे गाडी.
तू गेला, गेला, गेला. आई जाऊ. हॅलो. आला नाही अजून?
चौऱ्या. आपल्या व्हिडिओ करायला पाठी आहे.
यार, पब्लिक लय कमी. अरे कुठे आहे? कुठे? मी इथे आहे काय? मी रस्त्यावरच्या बाजू आहे. हा, हे काय शूटिंग चालू आहे? हो, जमला, जमला, जमला. जमला, जमला बाई. जमला बँक. जमला. जमला बँक. नाही, जमला. जमला, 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 जमला.
मस्त गेलं, मस्त गेलं.
मैपती.
गाडी
एकटो येऊन देतो महिपती, एकटो गाडी पळवू दे, एकटो नाही परतू शकत तो.
एकटो काय बघ तिकडे.
पगारामुळे चांगलं तरी म्हणतात मुंबईला नको.
आली एक्सप्रेस, एक्सप्रेस, एक्सप्रेस आली रे, बलमा एक्सप्रेस, बलमा से.
पर्याय.
धावता वेळेला कसला तो जीव तोडून धावता. शक्ती ह्या धावतो
हा.
मारू घे बस.
काय जरा पोरगेच
गेले बाहेर गेले, बाहेर गेले, बाहेर गेले, बाहेर गेले. जेवढ्या स्पीडने जातील तेवढे बाहेर घेतील. पोलाक लाईटीच्या पोलाकडे जाऊ नको बस.
आईस्क्रीम खायला ना काय चांगलं लागतं, सोपच लागतं.
मस्त धावतो.
अरे पण मी काय म्हणतो, एवढं बैल चांगलं जातं ना मग.
एक मिनिटात येणारी गाडी नाही ना. खूप आहे.
मनात नेला माझा.
दमले दमले.
अनेक काळ गाजवला, मारक्या नावाचं वादळ करत होतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण आपल्या मालकाचं नाव केलं आणि परवा नवीन खरेदी केला असा सर्वणी एक्सप्रेस सूर्या आणि त्याच मालकीला त्याच दावणीला स्मरण तयार झालाय असा हरण्याने सूर्याचा जोर मैदानात आला. सुटला या मैदानातला सुंदर असा गोरा सुटला. अलीकडे हरण्याने पलीकडे सूर्या.
टर्न मारू काय लवकर, जास्त झाला. टर्न मारू गेलाय, फास्ट गेलो.
नाही सण मारताना
टर्न नाही.
टर्न मारताना जरा उशीर होतो.
चढाव आहे त्या, चढाव आहे त्या.
हा, फिरताना जरा लेट होतं.
यो एक टॉपला फास्ट टर्न मारला नंतर स्पीडने गेलो एकदम.
सण मारल्यानंतर
ते करू काय वर इकडे जरा स्लो न्यायची आणि तिकडनं फिरताना ना इकडे जाताना स्लो न्यायची, म्हणजे आपल्या फिरू भेटेल.
काही स्लो घेऊ घेऊ तयारी. इलो इलो लगेच इलो, लगेच इलो.
हा हा, दमतात बघ, दमतात बघ.
सुंदर अशी गाडी तितक्याच वेगाने सरकली. पांढऱ्या
टाइम किती बघा, टाइम किती बघा.
सोडला नाही त्याने.
कारण प्रसाद तितकीच हुशार मैदान.
आत्ताच्या गाडीचं टायमिंग आहे 1 मिनिट 16 सेकंद.
बैल फिरणार तसंही बैल.
असा कवा तरी एक धटका द्या, सगळी झोपली ती जागी उठेल. आता अजून बेस पाहिजे. आत्ताच्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 18 सेकंद 41 पॉईंट. 36, 37, 38, 39 आणि शेवटचा 40. 40 वर गाड्या चुकायला घ्यायचा. 40 बाहेर गेला की 41 आत आला पाहिजे.
हे मागे वा सगळे, मागे वा. अरुण कानडे, गुरुप्रसाद होडावडेकर, त्याच्यानंतर राजू वळंजू, सागर तानाजी यादव मलकापूर, प्रसन्न चरवेली रत्नागिरी, भाई नरे मिठबाव, अमोल सुधाकर ठाकूर कणकवली, आदित्य जगदीश शिर्के देवळे, कुणाल सावंत असरुंडी, काळबादेवी प्रसन्न उचल, गोट्या राणे कणकवली.
तेजूभैया किती नंबर? यानंतर
गाड्या तयार ठेवायच्या.
ज्या बैलगाडी मालकांना आता पुकार द्या, विनंती आहे बैलगाडी मालक आपल्या गाड्या वेळेत पुकार गाड्या मैदानात यायचा. 40 नंबरच्या बैलगाडी मालक ऐके ऐके मागं तापवायला लागले, तापवायला लागले. हलगी हलगी तापवली की बरं वाटणार. हाय मागव. 31 नंबर. सुंदर असा सास परत अतिशय सुंदर अशी गाडी पडते. गाडीवरती लक्ष द्या. अतिशय सुंदर ड्रायव्हरचं कौशल्य आणि बैलांची धमाला. आत्ताच्या गाडीचा टायमिंग आहे 1 मिनिट 16 सेकंद 60 पॉईंट. 1 minute 16 second 60 point.
या मैदानातला एक सुंदर असा फेरा सुद्धा लढाई चालू आहे. राजारामने लोरेची विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती संपर्क साधायचा आपल्याला विनंती आहे. आणि यानंतरच्या बैलगाडीमध्ये बैलगाडी मालकाला दीपोत्सव करायचा आहे. कारण एक पारदर्शक आणि नामवंत मैदान ज्यांच्या सर्वांनी वंदनामध्ये मित्र समूहाच्या संयुक्त विद्यमानानं आणि स्वतः पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं एक भव्य आणि दिव्य मैदान. पणन महामंडळाचे संचालक सन्मान्य प्रमोदजी रावले साहेब यांच्या देखील या मैदानावरती आगमन झालं. सर्वांनी वंदना मांजरेकर यांच्या वतीनं आपले देखील मनापूर्वक सहर्ष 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 स्वागत आहे.
अरुण गाडगे, गुरुप्रसाद होडावडेकर, गाड्या तयार ठेवा.
आणि हल्लीवाले मराठी आता आराम करा, जरा स्टेजच्या समोर या. वर खाली झाले, आता तुमचा तडका चालू करा.
जोरात होऊ दे रंगा.
सुंदर अशी गाडी तितक्याच वेगाने पळत आली. कारण हा शेतकऱ्याचा जीवाचा खेळ आहे या गाडीतला.
हो मामा.
असं हे बैलगाडीचे शेत आहे.
जरा मागे होत आहे.
हलगीवाले स्टेजच्या समोर येऊ. कारण इथं फक्त आणि फक्त शेतकरीला राजा करण्याचं स्वप्न बंडा मांजरेकरांनी मनाशी गाय 21 गाठ बांधली आणि रोख रक्कम 35,000 रुपये आणि मनाची हार इतकं देऊन सन्मान केला जाणार. चला बैलगाडी मालकांना
आत्ताच्या गाडीचा टायमिंग आहे 2 मिनिट 15 सेकंद. आत्ताची जी गाडी आली आहे, जाकीने सेफ्टी लावल्यामुळे बाद ठरवण्यात दिले.
माझी इलेक्ट्रिशियन साईड.
आत्ताची गाडी जाकी सेफ्टीचा नियम आपल्याला मान्य नसेल तर गाडीवर बसू नका. गाडी मालकाची बाद होणार आहे, लक्षात घ्या.
जरा.
ज्याला ते जमत नाही ते तुम्ही करू नका. सेफ्टी लावणार गाडी बाद करण्यात येईल. आणि आताची गाडी
प्लस तुझे फुल इमर्जन्सी.
शेपूट लावल्यामुळे बाद केली आहे.
आणि
बायोवेस्ट डिपार्टमेंट माहीत असेल. बायोवेस्ट या डिपार्टमेंट म्हणजे आमच्याकडे आहे जरा.
सुंदर असा कर्नाटकी पार्सलचा साज मैदानातला परवाची नवीन खरेदी शर्मान आणि त्याच्यासोबत बबनदादांचा हरण्या. अतिशय सुंदर अशी गाडी पेटले आणि त्याच्यावरती बबनदादाचे स्वतःची कमाल केलाय. दादा अक्षय सावळकर बैला बैला सरळ झाली. सुंदर असा साज खाली आणि सुंदर असा प्रकार पूर्ण हजारांनी 2 नंबर स्थानावर दिसत आहे. कारण निमित्त आहे सामान्य मंडळाचं आयोजन आणि नियोजन. एक महाराष्ट्राचं अन्य दर्जाचं, दोन वर्गाचं कोकण पट्ट्यातलं सर्वात मोठं रकमेचं मैदान आहे, जिची वर्षानुवर्ष प्रगतीच आहे आणि फक्त शेतकरी वर्गासाठी आयोजित केलं आहे. असं
ट्रॅक वरती बाजूला, ट्रॅक वरती सर्व बाजूला.
जाता जाता केला इशारा असा साज आहे. आणि इकडे हरण्या पलीकडे चेतन सुंदर अशी लढत आहे. बैला, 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 कस, कस आणि कस पडला. निमित्त बंद घालून खेळ लागला.
नाही, या आता पहिली पहिली फेरी.
आत्ताच्या गाडीचं टायमिंग आहे 1 मिनिट 20 सेकंद 94 पॉईंट. 1 minute 20 second 94 point.
टर्निंगला टाइम घेतला.
दयानंद तानवडे, आपण
12 सेकंद आहेत. 12.
माईकशी संपर्क साधा. खाली ठाण आपल्याला बोलवत आहे.
गाडी मी आल्यानंतर 12 नंबरची, त्यानंतर पुढे 16, 20, 16.
आता सन्माननीय विशाल नागप यांच्याकडून 500 रुपयाचा इनाम आपण इनाम घेऊन जायचा. आता गाडी पाहिली शेरवान आणि हरण्याची गाडी, त्याबद्दल 500 रुपयाचा इनाम आहे, आपण इनाम घेऊन जायचा.
27 नंबर चंद्रकांत भगवान सावंत, 29 नंबर राजू वागळे, 30 नंबर खालिद खान, 31 नंबर अरुण रामचंद्र कानडे, 32 नंबर गुरुप्रसाद घोडावडेकर.
अनिकेत.
आपण गाड्या तयार ठेवायच्या, आपल्याला विनंती आहे. दयानंद तावडे, माईकशी संपर्क साधा. दयानंद तावडे, ट्रॅकवरचे सर्व बाजूला व्हा. ट्रॅकवरचे मागे व्हा, मागे व्हा. व्हा मागे.
अशफाक खानचे रिलेटिव्ह कुठे असतील तर विनंती आहे, स्टेजच्या समोर आपण उपस्थित राहायचं विनंती आहे. सन्माननीय स्वर्गीय सुरत खोरगावकर, कोरेगाव, जिल्हा अधिकारी यांच्या स्मरणार्थ माझ्यासाठी 200 रुपयाचा इनाम द्या. आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद आहे. या बैलगाडी क्षेत्रावरती प्रेम करणारी बरीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. अल्पाश खान, अशफाक खान, आपले रिलेटिव्ह या ठिकाणी कोण उपस्थित असाल या ठिकाणी स्टेजच्या समोर यायचं आहे. बंडल आपली वाट बघत आहे. अशफाक खान चे रिलेटिव्ह कोण या ठिकाणी मैदानात उपस्थित असतील, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत असला तर विनंती आपण स्टेजच्या समोर या. सुटला. या मैदानासाठी रील सूर्या डोंगरे यांचे देखील या मैदानावरती आगमन झालं. या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. मगाशी गाडी पळाली चेअरमन हरण्याची गाडी, त्या गाडीसाठी परेश सावंत सरदारवाडी यांच्याकडून 500 रुपयाचा इनाम आहे. बलवान आपण इनाम घेऊन जायचा. सुंदर अशी गाडी पळाली चेअरमन आणि हरण्याची गाडी. या ठिकाणी सन्माननीय रिस्टार.
आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. विनंती आपण स्टेजवरती उपस्थित राहायचा. आपल्या या ठिकाणी सन्मान केला जातोय.
हे मागे वा.
सुंदर अशी गाडी 2 नंबर ट्रॅकवरती पळायला सज्ज झाली. होय, बाहेर पळणार. अतिशय सुंदर
गाडी मागून जाणार नाही.
इथं ड्रायव्हरांचं नाव आहे.
दोन वाजले तिथं जाग्यावर.
आताच्या गाडीचं टायमिंग आहे 1 मिनिट 31 सेकंद 68 पॉईंट.
1 मिनिट 31 सेकंद 68 पॉईंट.
आता मला सोडणार नाही.
जरा मागे सरकून सहकार्य करायचं आहे. संयोजकांनी आपल्यासाठी मैदान आयोजित केलं, फक्त आपल्या सहकार्याची गरज आहे. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, चेतन राणेंचा छोटा किसान पळाला. त्याबद्दल सर्वांची बसण्यासाठी 200 रुपये दिला. प्रमोद राणे, चेतन राणे, आपण.